मी मागच्या दोन तीन दिवस जिल्हा जिल्ह्याबाहेर होतो आणि त्या काळामध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांनी राजू शेट्टींची सुद्धा पाचशे एकर जमीन आहे असं काहीतरी के आरोप केल्याचं मी ऐकलं माझ्या कानावर आलं आणि त्याच वेळी मी निर्णय घेतला की एखाद्या चळवळीला धार आली निवडणुकीचा कालावधी आला हो तर आमच्यासारख्या फाटक्या कार्यकर्त्यांच्यावर नेहमीच स... अशा प्रकारचे आरोप या प्रस्थापितांच्याकडून केले जातात एकदाच काय तो सोक्षबोक्ष महाराष्ट्राच्या जनतेला कळून दे ते पावसाची परवा न करता आलेले जे कार्यकर्ते आहेत त्यांनाही कळून दे आपण कुणाच्या नेतृत्वाखाली काम करतोय कुणाच्या बुडाखाली आमदार आहे कुणा कुणाच्या बुडाखाली पाणी जातं हेही कळून दे म्हणून मग मी शेवटी असा निर्णय घेतला की जी काही कथित पाचशे एकराची जमीन माझ्या नावाची जी आहे त्याचे सात बारे राजेश क्षीरसागर यांनी घेऊन यावेत मी बक्षीस पत्राद्वारे त्यांच्या नावावरती करून द्यायला तयार आहे त्या पद्धतीने पाचशे रुपयाचा स्टॅम्प घेऊन त्याच्यावर सगळा मजकूर लिहून बक्षीस पत्राचा फक्त स्टॅम्प ड्युटी दिली तेवढी त्यांनी भरायची आहे ते भरायला माझ्यावर पैसे नाहीत ती सगळी सगळी गट नंबरला लिहायला जागा ठेवलेली आहेत त्याच्यावर गट नंबर सांगावेत त्यांनी ते टाकतो त्याचे सात मारे दाखवावेत आणि सही करून त्यांना सगळ्यांच्या साक्षीनं महात्मा ज्योतिबा फुल्या फुले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिमान वाटेल अशा पद्धतीनं लोकवर्गणी काढून निवडून येणारा मी माणूस आहे आणि म्हणून त्यांच्या साक्षीनं ही अवैध मार्गाने कमावलेली जी काही मी संपत्ती आहे असं ते म्हणतात ती त्यांना मी देणार आहे आणि म्हणून गेल्या अर्ध्या पाऊन तासापासून मी इथं त्यांची वाट बघत थांबलेलो आहे व्यक्तीला सहित मी सगळं तयार घेऊन आलेलो आहे त्याच्यावर सही करणार आहे अंगठा करणार आहे म्हणजे माझी सही आहे नव्हती असं म्हणायला कुणी वाव ठेवणार नाही त्याचबरोबर काही शेतकरी असेही आणले आहेत राजू शेट्टीवर केलेले आरोप जे काही खरे असतील तर आम्ही आमचा सा सातबारा देऊन टाकतो असं म्हणून काही शेतकरी स्वतःच्या सातबारा घेऊन आणले आहेत हे सारे सातबारा गोळा करायला मला माझा तर सल्ला आहे त्या शक्तीपीठ महामार्गाच्या पन्नास हजार कोटीतले तुम्हाला किती मिळणार आहे त्यापेक्षा ह्या सातबाऱ्यातून भरपूर कमाई होणार आहे कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पिकाऊ शेती ही किमान चाळीस लाखाच्या खाली येत नाही त्यामुळे हे सातबारे गोळा करावेत आणि त्यांनी घेऊन जावं असं माझं त्यांना सांगणं आहे तुम्ही यायला लागलेलं आहे बघू काय होतं लक्षणं कळतात आणि ते येणार नसतील तर मग त्यांनी आता एवढा आरोप केलाय ते जबाबदार आहेत नव्हते नाहीत त्यांनी मग माझं दुसरं म्हणणं असं आहे की दोन हजार नऊ साली ते पहिल्यांदा आमदार झाले त्यानंतर ज्यांनी जी काही कमाई केलेली आहे ती सारीच्या सारी कमाई

हे किती फोटाळे तकला जो आहेत हे उदाहरण कारण माहितीच्या अधिकारात माझ्या माहितीप्रमाणे संग्राम शेखोपीकरांनी मागणी केली होती आणि एकही सातबारा जमा नाही म्हणून प्रशासनाकडून त्यांना सांगण्यात आलेलं आहे म्हणजे मुळामध्ये चंदगड आजरा गडिंग्लजला आजरातला काही भाग जातो पण चंदगड आणि गडिंग्ल शक्तीपीठ महामार्ग जातच नाही तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांना खुश करण्यासाठी त्यांनी काही मिळेल तसले सात मारे आणले तसं दाखवलं पण एकही जमा केला नाही म्हणजे याच्यावरून या शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करणारे जे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये काय आहे त्यांची मानसिकता काय आहे हे ये समजून येतं